नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जात होता, त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजने योजनेचा हप्ता दिला जात आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे अद्यापही आलेले नाहीत. मित्रांनो, या संदर्भातील ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य सरकार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अग्रेसर असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संकटाच्या काळात शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. याच योजनेला जोड म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. पी एम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये लाभार्थ्यांना देण्यात येत आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जात आहेत. म्हणजेच पी एम किसान योजनेचा सहा हजार आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत राज्यातील सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांपैकी पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. मित्रांनो, आता यामध्ये अनेक लाभार्थी नमो शेतकरी योजनेपासून वंचित आहेत. अशा लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार का, याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हा हप्ता जमा होईल हा हप्ता जमा होईल अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. पुढील माहिती सुद्धा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. आता जग बदललेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीऐवजी एकविसाव्या शतकात आधुनिक तंत्रज्ञानयुक्त शेती करावी व शेतीला व्यवसाय म्हणून स्वीकारावा. स्मार्ट प्रकल्प, स्टार्टअप, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आदीमधून शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देण्यासाठी एक महिन्याच्या आत राज्य सरकारच्या कृषी विभागाने मोठ्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. सोबतच पेरलेले आणि उगवलेल्या मालांना भाव देण्याचा अंदाज कृषी विभाग देणार आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेत राज्यातील एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.